आपल्या भारत देशात गाईला आईचं स्थान दिलं गेलं असून गौपूजा ही देवी कामधेनूच्या पूजेचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरात गाईचं वास्तव्य असतं तिथे नकारात्मक ऊर्जा कधीच शिरकाव करत नाही असंही मानलं जातं. आपलं गाव सोडून उद्योग व्यापारासाठी शहरी भागात आलेला उमरग्यातील गुजराती परिवार वर्षातून किमान 4 वेळा गोशाळेला भेट देऊन येथील भाकड, आजारी आणि अपंग गायींना हिरवा चारा दान स्वरूपात देत असतात. पाहूया धाराशिव जिल्ह्यातून हा वृत्तांत. उमरगा औद्योगिक वसाहतीत सागर ॲग्रोटेक नावानं कंपनी असणारा हा गुजराती परिवार दरवर्षी उमरगा तालुक्यातील त्रिकोळी येथील गोवर्धन गोशाळेला आपल्या पूर्ण कुटुंबासह भेट देत येथील गायींना हिरवा चारा दान करत असतात. ट्रॅक्टर भरून हिरवागार चारा गोशाळेत येताच येथील सर्व गायी अक्षरशः एका रांगेत उभ्या राहून मोठमोठ्याने हंबरडा फोडताना दिसून येत होत्या. चारा खायला देताना सर्व गायी मोठ्या आनंदानं अगदी शिस्तीत चारा खात होत्या. हे खूप कौतुकास्पद बाब अनुभवास आली.
ही गोवर्धन गोशाळा त्रिकोळी सन 2009मध्ये सद्गुरू उज्ज्वलानंद महाराज अचलबेट देवस्थान यांनी सुरुवात केली आणि त्यांच्यानंतर 2013पासून ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला साहेब उमरगा हे याचा सर्व कारभार पाहतात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या आज रोजी 125 गायी इथं आहेत. 125 गायींचं पालनपोषण केलं जातं आणि आमच्या इथे म्हाताऱ्या, वयोवृद्ध, भाकड जे काही शेतकऱ्याला निरुपयोगी आहेत अशा गायी जे ते कसायाकडे जाणार होत्या अशा सर्व गायींचा सांभाळ इथं मोफत केला जातो आणि या गायींना अनेक दोन दानशूर लोक चाऱ्याच्या रूपाने, देणगीच्या रूपाने मदत करतात. आमचे हे गोविंदभाई पटेल गुजराती परिवारातले हे दरवर्षी वर्षातून 3 वेळेस हिरवा चारा विकत घेऊन ट्रॅक्टरमध्ये टाकून ट्रॅक्टर भरून आणतात आणि स्वतःच्या परिवारासह आणून गायींना खाऊ घालतात. दरवर्षी हिरवा चारा ते खाऊ घालतात. अशाचप्रमाणे अनेक दानशूर लोकांना विनंती आहे की त्यांनाही आपण आपल्या वाढदिवसा दिवशी म्हणा किंवा कुणाच्या पुण्यतिथी दिवशी म्हणा आपण हिरवा चारा, कोरडा चारा, जमल तो चारा आणून आमच्या या गोमातांना खाऊ घालावं ही विनंती करतो.
भारतात गाईला आई मानलं जातं. तथापि सध्या गायींची स्थिती खूपच वाईट आहे. आजकाल शेतकरी गायींना दूध देईपर्यंत पाळत असल्यानं त्यांना भटक्या म्हणून सोडलं जातं. सर्वत्र सोडून दिलेल्या निराधार आणि आजारी गायी आढळणं ही एक सामान्य बाब बनली आहे.
अशा परिस्थितीत धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील त्रिकोळी गावात जवळपास 15 वर्षांपासून ही गोवर्धन गोशाळा नावानं गोशाळा अविरत गायींच्या सेवेत तत्पर असल्याचं दिसून येत आहे. या गोशाळेला उद्योजक गोविंद पटेल, मंजुलाबेन पटेल, राकेश पटेल, निकिता पटेल, देविका पटेल, प्राप्ती पटेल, जनक पटेल आणि आराध्या पटेल आदींनी भेट दिली. गोशाळेचे विठ्ठल तेलंग यांनी या सर्वांचे आभार व्यक्त करताना दिसून आले.
तो हम यहाँ गौशाला में आते तो हमें तो बहुत आनंद आता है, क्योंकि ये गाय हमारी माता है. पहले तो हम हर घर में रख सकते थे, घर गांव छोड़ के शहर में आए तो हर घर में तो हम नहीं पाल सकते, मगर ऐसी गौशाला है तो गौशाला की हम हर 4 महीना 6 महीना में विजिट करते हैं तो हम हमारी माँ को मिलते हैं, ऐसा हमें प्यार आता है. और हम हमेशा ऐसा ही सोचते हैं कि अगर हमने हमारे देवघर में भोग लगाया तो एक भगवान दो भगवान को भोग लगता है, मगर हम यहाँ आए और गौ माता को ये चारा डाला तो पूरे 33 करोड़ देवताओं को भोग लग गया. ऐसा हम मनोमन धन्यवाद मानते हैं. हम छोटे बच्चों को हर बार लाते हैं क्योंकि हमारी अगली पीढ़ी को भी पता चले कि हमारे पूर्वजों ने ये काम किया है तो हम भी करें. तो हम उसी हिसाब से ही लाते हैं कि वो हमारे अगली पीढ़ी को भी ध्यान में रहे, कल अगर हम न रहे तो भी हमारी ये परंपरा चालू रहे.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.